आपण पाहत आहात Press Media News.
सरकार देतंय महिलांना फ्री सोलर आटा चक्की मशीन. फ्री आटा चक्की योजना महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकारकडून विविध योजना राबवण्यात येत आहेत. अशाच योजनांपैकी एक म्हणजे अलीकडे सुरू झालेली फ्री आटा चक्की योजना. ही योजना मुख्यतः ग्रामीण भागातील महिलांना मदत करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सौर ऊर्जेवर चालणारी आटा चक्की उपलब्ध करून दिली जात आहे. या मशीनच्या सहाय्याने महिला स्वतःच्या घरीच धान्य दळू शकतात. त्यामुळे त्यांचा वेळ व पैसाही वाचतो. तसेच महिलांना घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्वावलंबन वाढते. या योजनेचा उद्देश केवळ सुविधा उपलब्ध करून देण्यापुरता मर्यादित नाही, तर महिलांना रोजगाराचा एक चांगला पर्याय देणेही आहे. महिलांनी दिलेल्या आटा चक्कीचा वापर करून इतरांच्यासाठी पीठ तयार करून घरबसल्या कमाई सुरू करू शकतात. यामुळे त्यांना घरात बसून स्वतःचे उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते. सुरुवातीला लहान प्रमाणावर सुरू केलेले हे काम नंतर मोठ्या स्तरावर नेले जाऊ शकते. अशा प्रकारे महिलांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना आर्थिक स्थैर्यही मिळेल. ही योजना महिलांसाठी आत्मनिर्भरतेचा एक प्रभावी मार्ग बनू शकते. यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतो.